लातूर पोलीस दलाच्या शिरपेचात मानाचा तुरा, उल्लेखनीय कामगिरीबद्दल दिला जाणार मानाचा पुरस्कार. पोलीस महासंचालक सन्मानचिन्हासाठी लातूर जिल्ह्यातील सात पोलिसांची निवड. राज्यातील पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पोलीस दलाला पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह दिला जातो. यानिमित्त महाराष्ट्र दिनी एक मे दोन हजार पंचवीस रोजी हा सन्मान जिल्ह्यातील सात पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. पोलीस विभागात विविध प्रवर्गात केलेल्या प्रश्नी तसेच उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदारांना राष्ट्रपती पदक, शौर्य पदक तसेच पोलीस महासंचालकांचे सन्मानचिन्ह, बोधचिन्ह देऊन गौरवलं जातं. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला यांनी लातूर जिल्ह्यातील सात पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदारांची सन्मानचिन्ह पदकासाठी निवड केली आहे. यामध्ये मनीष मधुकरराव कल्याणकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदपूर, रामदास साहेबराव मिसाळ, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस प्रशिक्षण केंद्र बांभळगाव लातूर, पोलीस उपनिरीक्षक, जिल्हा विशेष शाखा लातूर, विलास संतराम फुलारी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, विवेकानंद पोलीस ठाणे लातूर, कीर्ती मधुकर दोरवे, मोटार परिवहन विभाग लातूर, सचिन शेषराव मुंडे, चालक पोलीस अंमलदार, स्थानिक गुन्हे शाखा लातूर, तर गणेश पांडुरंग दळवे, पोलीस प्रशिक्षण केंद्र बांभळगाव लातूर यांचा समावेश आहे. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे सन्मानचिन्ह पदकावर लातूर जिल्हा पोलीस दलातील सात पोलीस अधिकारी अंमलदार यांनी आपले नाव कोरल्याने जिल्हा पोलीस दलाच्या शिरपेचाचा मानाचा तुरा रोवला गेला आहे. पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह पदक पटकावलेल्या पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना महाराष्ट्र दिन एक मे दोन हजार पंचवीस रोजी लातूर जिल्हा क्रीडा संकुलन मैदानावर मुख्य ध्वजारोहण करून सन्माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. नमूद पोलीस अधिकारी व अंमलदारांनी त्यांच्या सेवेत केलेल्या विशेष कामगिरीबद्दल सदरचे सन्मानचिन्ह जाहीर झालं आहे. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.